चला तर मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये. आज बनवली संक्रांत स्पेशल थाळी. तर बघा, थाळी बनवण्यासाठी मी ते वाटाणा सोलून घेतला आहे. बटाटे अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत, असे मोठे काप करायचे आहेत बटाट्याचे. त्यानंतर तवा ठेवलाय गॅसवरती, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. बघा, शेंगदाणे असे छान भाजून घ्यायचे आहेत. थाळी एकदा नक्की ट्राय करा मंडळी. तर बघा, कांदा घेतलाय, कांदा अशा प्रकारे बारीक कट करून घेत आहे. अशा प्रकारे कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीर अशी बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटो घेतला एक, टोमॅटोही बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि लसूण टाकून घेतला आहे आणि पाणी टाकून ते बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्यामध्ये खडे मसाल्यांमध्ये 2 लवंग, 2 मिरे, छोटा दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपत्ते टाकलेले आहेत मी. एकदा असा खडा मसाला टाकून वांग्या वाटाणा बटाट्याची भाजी ट्राय करून बघा, खूप छान लागते खाण्यासाठी. त्यानंतर लगेच कांदा टाकून घेतला, बारीक कट केलेला. कांदा फ्राय झाल्यानंतर टोमॅटो टाकून घेतलाय, मीठ टाकून घेतलंय टोमॅटो मऊ पडण्यासाठी. बघा, सर्व छान मऊ पडलं का कांदा टोमॅटो आपलं, त्यामध्ये आपण वाटण टाकून घेणार आहोत शेंगदाणे आणि लसूणचं. वाटणही छान मिक्स करून घ्यायचंय. बघा, छान मिक्स झालं की त्यामध्ये आपण आता हळद टाकून घेणार आहोत थोडीशी. त्यानंतर मसाल्यांमध्ये लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि घरगुती मसाला घेतलेला आहे मी, तोही त्यामध्ये टाकून घेतला आहे. सर्व छान मिक्स करायचं आहे आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे. बघा, आपल्या मसाल्याला तेल सुटले म्हणजे आपला मसाला छान परतला आहे. त्यानंतर लगेच त्यामध्ये बटाटे आणि वाटाणा टाकून घ्यायचा आहे धुवून, छान मिक्स करायचा आहे. कोथिंबीर टाकून घेतली आहे.
मीठ टाकून घेतलंय चवीपुरतं आणि पाणी ॲडजस्ट करायचं आहे, जेवढी आपल्याला भाजी घट्ट किंवा पातळ पाहिजे आहे. वरतून कोथिंबीर टाकली आणि झाकण लावून घेतलंय. 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या गॅसवरती मी लगेच इथे कुकरमध्ये तेल टाकलंय, जिरे टाकलेत, पाणी टाकून घेतलंय आणि तांदूळ टाकलेले आहेत धुवून. आणि कुकरचं झाकण बंद केलंय. आपला भात आणि भाजी होती तोपर्यंत आपण इकडं पुऱ्यांची तयारी करून घेऊया. तर पीठ चाळून घेतलंय मी. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे, रवा टाकून घ्यायचा आहे. रव्याने पुऱ्या आपल्या कशा छान खुसखुशीत होतात. बघा पीठ अशा प्रकारे घट्ट मळून घ्यायचं आहे पुऱ्यांसाठी, म्हणजे आपल्या पुऱ्या छान फुलतात, कडक होत नाहीत. बघा अशा प्रकारे पीठ मळून घेतलंय मी. त्यानंतर लगेच कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलंय भरपूर असं पुऱ्या तळण्यासाठी. आपलं तेल गरम होतंय तोवर पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि पुऱ्या लाटून लगेच तळायच्या आहेत, जेणेकरून त्या कडक होत नाहीत. तर बघा पुरी तळताना तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला वरतून झाऱ्याने असं हे करायचं आहे, म्हणजे आपली पुरी छान फुगते. आणि एका साईडने चांगली ती तळली गेली की मगच तिला दुसऱ्या साईडने तळण्यासाठी पलटी करून घ्यायची आहे. तर बघा पुऱ्या तळून घेतल्यात मी. त्यानंतर लगेच खीरसाठी मी दूध गरम करायला ठेवलंय. दूध गरम झालं की दुसरं पातेलं घेतलंय, त्यामध्ये तूप टाकून घेतलं एकदम थोडंसं. आणि आपल्या जे शेवया आहेत त्या मी भाजून घेत आहे. आज मी शेवयांची खीर बनवत आहे. शक्यतो आमच्या घरामध्ये शेवयांचीच खीर खाल्ली जाते, सर्वांची फेवरेट आहे ही खीर. तर बघा शेवया भाजून काढून घेतल्यात. त्यानंतर त्याच पातेल्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तूप आपलं वितळलं की त्यामध्ये आपण ठेचलेली विलायची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट टाकून घेतलेत मी, काजू बदाम, तेही छान तुपामध्ये परतले की मग वरतून दूध टाकून घ्यायचं आहे. दूध आपण पहिलेच गरम करून घेतलं त्यामुळे त्याला लगेच उकळी आली. तर चवीपुरती साखर टाकून घेतली, शेवया टाकून घेतल्यात. छान मिक्स करायचे सर्व आणि 1-2 मिनटं फक्त आपली खीर कमी गॅसवरती ठेवायची आहे. त्यानंतर वरतून परत ड्रायफ्रूट टाकलेत आणि तयार आहे आपली संक्रांत स्पेशल अशी थाळी.
मंडळी, आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन रेसिपी आपणास पाहायला भेटते आणि घरगुती रेसिपी साधी सिंपल संक्रांती स्पेशल थाळी तयार आहे मंडळी. एकदा थाळी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी बनली आहे.